आदिवासी उलगुलान मोर्चाचा संघर्ष आज मुंबईच्या उंबरठ्यावर नेऊन ठेपला आहे. आदिवासी उलगुलान मोर्चाचा संघर्ष आज मुंबईच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. पाऊस, चिखल आणि प्रचंड अडचणी असूनही हजारो आदिवासी बांधव आपल्या मागण्या घेऊन मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. आदिवासी उलगुलान मोर्चाचा संघर्ष आज दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. लक्की जाधव यांच्या नेतृत्वाखाली शहापूर येथून निघालेला हा उलगुलान जन आक्रोश आदिवासी मोर्चा आपल्या मागण्यांसाठी मुंबईच्या दिशेनं निघाला आहे. आदिवासी बांधवांचा जोश कायम आहे. पाऊस आहे मात्र आदिवासी बांधवांचा जोश कायम आहे. मोर्चाचा आजचा हा दुसरा दिवस आहे आणि हा मोर्चा आता मुंबईच्या वेशीवर पोहोचला आहे. आदिवासींचा संघर्ष पाहून सरकारलाही दखल घ्यावी लागली आहे. मोर्चाकऱ्यांचे शिष्टमंडळ सरकारशी चर्चेसाठी रवाना झाला आहे. सरकार आता चर्चेसाठी तयार झालं आहे अशी माहिती मिळते आहे. सरकार आता चर्चेसाठी तयार झालं आहे, त्यामुळे आता मोर्चेकऱ्यांचे आंदोलनकर्त्यांचं एक शिष्टमंडळ हे सरकारसोबत चर्चेसाठी रवाना झालं आहे. मात्र जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. आज रात्रीचा आंदोलनकर्त्यांचा मुक्काम हा मुलुंडमध्ये असणार आहे. सरकार चर्चेसाठी तयार झालं असल्यामुळं सरकार आणि आदिवासी बांधव यांच्यात तोडगा निघेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आजचा मुक्काम जो आहे जो आदिवासी बांधवांचा आदिवासींचा उलगुलान जन आक्रोश मोर्चा जो आहे त्या मोर्चाचा मुक्काम आज मुलुंडमध्ये असणार आहे आणि थोड्याच वेळात जे काही आहे ते मुलुंडमध्ये दाखल होणार आहेत. काही वेळातच मुलुंडमध्ये हा मोर्चा दाखल होणार आहे आणि या ठिकाणी आजचा मुक्काम असणार आहे. मात्र सरकारसोबत जे काही शिष्टमंडळ चर्चेसाठी रवाना झाला आहे त्या शिष्टमंडळासोबत सरकारची काय चर्चा होते आणि या सरकारसोबतच्या बैठकीतून काय निष्पन्न होतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. या मोर्चाचे प्रत्येक क्षणाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. MH मराठीवर आपण हे लाईव्ह पाहत आहात. या मोर्चाच्या प्रत्येक क्षणाचे अपडेट तुम्ही MH मराठीवर लाईव्ह पाहत आहात.